श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. जो सकळ मंगळा मंगळपूर्ण, जो का गोकुळी कामिनी रमण, मोक्षाचे तारू स्वये श्रीकृष्ण, ज्याचे बरवेपण अलोलिक. जो सर्व मंगलाचा पूर्ण मंगल, जो गोकुळातील स्त्रियांची मने रमवणारा तो श्रीकृष्ण स्वतःच मोक्षाचे जणू तारूच होता. त्याचे सौंदर्य केवळ अलौकिक होते. जो भक्त काम कल्पद्रुम, मनोहर मेघश्याम, ज्याचे त्रिलोकी दाटुगे नाम, स्वये पुरुषोत्तम शोभतू. जो भक्त काम कल्पद्रुम, मेघासारखा नीलकांतीने मनोहर दिसणारा, ज्याचे नाम त्रैलोक्यात प्रसिद्ध असा तो पुरुषोत्तम श्रीकृष्ण स्वभावतःच त्या नावाला शोभणारा होता. श्रीकृष्णाचिया सौंदर्या पुढे लक्ष्मी भुलोनी झाली वेडे, मदन पोटा आले बापुडे, तेथ कोणीकडे इंद्रचंद्र. श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलून वेडी झाली. बिचारा मदन सुद्धा पोटी जन्माला आला. तेथे इंद्रचंद्राची काय कथा. ज्याचे त्रैलोक्य पावन नाम, जो करी असुरांते भस्म, तो बोलिजे अवाप्त काम, भक्ता सुगम सर्वदा. त्याचे नाम त्रैलोक्याला पावन करणारे, राक्षसांचे जो भस्म करून टाकणारा त्याला पूर्ण काम असे म्हणतात. तो भक्तांना सदा सर्वदा सुगम आहे. त्रिलोकींचे बरवेपण भुलोनी कृष्णापाशी आले जाण, ना कृष्णलेशे बरवेपण शोभे संपूर्ण तीही लोकी. त्रैलोक्यात जेवढे म्हणून सौंदर्य आहे तेवढे सारे भुलून श्रीकृष्णाजवळ आलेले होते. किंवा असे समजा की कृष्णाच्या सौंदर्यानेच सर्व त्रैलोक्यातील सौंदर्य शोभत असते. जो सकल सौंदर्याची शोभा, जो लावण्याचा अतिवालभा, ज्याचिया अंगसंग प्रभा, आणिली शोभा जगासी.
जो सर्व सौंदर्याची शोभा, लावण्याची केवळ रास, ज्याच्या अंगसंगाच्या प्रभेने जगाला शोभा आणली.
जो हरिखाचा सोलिव हरिख, की सुख सुखावते परमसुख, ज्याचे निविश्रांतीसी देख, होय आत्यंतिक विसावा.
जो हर्षाचाही सोलीव हर्ष किंवा जो सुखालाच अत्यंत सुख देणारे परमसुख, ज्याच्या योगाने विश्रांतीलाही अत्यंत विसावा मिळतो.
तो अमूर्त मूर्ती धारण, की सकल लोक लावण्य, शोभा शोभवी श्रीकृष्ण, सौभाग्य संपूर्ण साजिरा.
तो निराकारच आकारास आलेला किंवा त्रैलोक्याचे लावण्यच मुसावलेला असा सुंदर श्रीकृष्ण शोभेलाही शोभा आणणारा होता.
घृत थिजले की विघुरले, परिघृतपणा नाही मुकले, तेवी अमूर्त मूर्ती मुसावले, परी ते संचले परब्रह्म.
थिजलेले तूप विरघळले तरी त्याचा तूपपणा काही नाहीसा होत नाही. त्याप्रमाणे निराकार स्वरूप साकार झाले तरी ते पूर्ण परब्रह्मच राहते.
तयासी देखिलियाची पुरे, देखा देखी देखणेची सरे, पहाणे पाहाते निसी माघारे, लाजोनी वोसरे सलज्ज.
त्याला पाहिले की पुरे, पाहता पाहताच पाहणी संपते. पाहणारा म्हणजे द्रष्टा याच्यासह दर्शनक्रिया लाजून आपल्या स्वरूपात माघारी फिरते.
दृष्टी धाली दे ढेकर, आपण आपुले शेजार, होवोनिया परात्पर, सुखावे साचार श्रीकृष्णरूपी.
दृष्टी तृप्त होऊन ढेकर देते आणि आपण आपले शेजार होऊन कृष्ण स्वरूपामध्ये आनंद भोगते.
श्रीकृष्णाची चाखिल्या गोडी, रसस्वादू रसना सोडी, जाये चाखणेपणाची आवडी, चाखते दवडी चाखुनी.
श्रीकृष्णाची गोडी एकदा चाखली की जिव्हा प्राकृत रसास्वादाला सोडून देते, कारण मग तिच्या चाखणेपणाची गोडीच जाते. चाखणाऱ्याला चाखून सोडून देते.
नवल तेथींचे गोडपण, अमृतही फिके केले जाण. यापरी रसना आपण, हरिरसी संपूर्ण सुखावे.
त्याचे माधुर्य विलक्षण आहे. त्या गोडीने अमृतही फिके करून सोडले. याप्रमाणे जिव्हा हरिरसामध्ये पूर्णपणे सुखावते.
लागता श्रीकृष्ण सुवावो, अवघा संसार रुची होय वावो. सेविता श्रीकृष्ण सुगंध वावो, घ्राणासी पहावो आन नावडे.
श्रीकृष्णाचा वारा लागला म्हणजे सारा संसारच नीरस होऊन जातो. श्रीकृष्णाच्या सुगंध वायूशिवाय नाकाला दुसरा कसला वास आवडतच नाही.
वासू सुवासू सुमन, घ्रेय घ्राता आणि घ्राण, कृष्ण मकरंदे जाण, विश्रामा संपूर्ण स्वये येती.
वास, सुवास, पुष्प, घ्रेय, घ्राता आणि घ्राण ही कृष्णाच्या मकरंदाने सारी आपण होऊनच विश्रांतीला येतात.
जयाचेनी अंगस्पर्शे, देह देही देहपण नासे. अंगची अंगाते कैसे, विसरे आपैसे देहबुद्धी.
ज्याच्या अंगस्पर्शाच्या योगाने देह, देही, देहपण हे सर्व नाहीसे होऊन जाते. अंगच स्वतः आपली देहबुद्धी कसे विसरते पहा.
कठीणाचे कठीणपण गेले, मृदूचे मृदुपणही नेले. कृष्णस्पर्शे ऐसे केले, स्पर्शाचे ठेले स्पर्शत्व.
कठीणाचे कठीणपण गेले, मृदूचे मृदूपण गेले, याप्रमाणे स्पर्शाचे स्पर्शत्वच नाहीसे झाले असे श्रीकृष्णांनी करून टाकले.
तयाचेनी पठणे वाचा, ठावो वाच्य वाचकांचा. नेती शब्दे पुसोनी साचा, करी शब्दाचा निशब्दू.
त्याच्या पठणाने वाचा वाचकाचा ठाव जी वाणी तिने नेती शब्द पुसून टाकून शब्दाचा निशब्द करून टाकला.
बोलू बोलणेची ठेले, बोलते नेणो काय झाले. कृष्ण शब्दे ऐसे केले, वाच्याने नेले वाचिक.
चित्त चिंतिताच पाये, चित्तपणा विसरोनी जाये, मग निश्चितपणे पाहे, कृष्णचरणी राहे निवांत.
चित्ताने पायांचे चिंतन केले की ते चित्तपणाच विसरून जाते आणि मग निश्चितपणे कृष्णचरणीच निवांत राहते.
चित्त चिंता चिंतन तिहींची नुरे आठवण, चिंतिताची श्रीकृष्ण चरण, ब्रह्मपरिपूर्ण निजचित्त.
चित्त, चिंता आणि चिंतन या तिहींची आठवणच राहत नाही. श्रीकृष्णाच्या चरणांचे चिंतन केले की चित्त परिपूर्ण ब्रह्मच होऊन जाते.
नवलतयाचा पदक्रम, पाहता पारुशे कर्मा कर्म, मग कर्म करता क्रिया भ्रम, करी निर्भ्रम पदरजे.
त्याची भूमीवर उमटलेली पदचिन्हे आश्चर्यकारक आहेत. ती पाहताच कर्माकर्म लयास जाते आणि मग कर्म, कर्ता आणि क्रिया हा भ्रम त्याच्या पदरजाने निर्भ्रमच होऊन जातो.
पहाता पाऊलांचा माग, तुटती कर्मा कर्माचे लाग, कर्माचे मुख्य माया अंग, तिचा विभाग उरो नेदी.
त्याच्या पावलांचे ठसे पाहिले की कर्माकर्माचे बंध तुटून जातात, कारण कर्माचे मुख्य अंग म्हणजे माया तिचा अल्पांश सुद्धा राहू देत नाही.
गायी मागील कृष्ण पाऊले, पाहता कर्म करते निसी गेले, अकर्म म्हणणे नाही उरले, ऐसे कर्म केले निष्कर्म.
गायींच्या मागे उमटलेली कृष्णाची पावलं पाहिली असता कर्त्यासह कर्म नाहीसे होते. अकर्म असे म्हणणे सुद्धा उरत नाही. त्याप्रमाणे कर्माचे निष्कर्म होऊन जाते.
जयाचे नी कीर्ती श्रवणे, श्रोता नुरे श्रोतेपणे, वक्ता पारुशे वक्तेपणे, श्रवणे पावणे परब्रह्म.
ज्याची कीर्ती श्रवण केली असता श्रोत्याचे श्रोतेपणच राहत नाही, वक्त्याचे वक्तेपण उरत नाही, तर फक्त श्रवणानेच परब्रह्म स्वरूपाची प्राप्ती होते.
या परी उदार कीर्ती, थोर केली अवतार ख्याती, जेणे जड जीव उद्धरती, श्रवणे त्रिजगती पावन होये.
ह्याप्रमाणे उदार कीर्ती कृष्णाने अवताराची थोर ख्याती करून सोडली, जिच्या योगाने जड जीवांचा उद्धार होतो आणि श्रवणानेच त्रैलोक्य पावन होते.
स्वधामा गेलिया चक्रधरू, मागा तरावया संसारू, कृष्ण कीर्ती सुगम तारू, ठेवून श्रीधरू स्वये गेला.
आपण निजधामास गेल्यानंतर आपल्या पाठीमागे संसार सागरातून तरून जाण्यासाठी भगवान स्वतःच कृष्ण कीर्तिरूप तारू ठेवून गेले.
नवल त्या तारुवाची स्थिती, बुडवू नेणे कल्पांती, श्रवणे तरले नेणू किती, पुढेही तरती श्रद्धाळू.
ह्या तारवाची स्थिती चमत्कारिक आहे. त्याला कल्पांतीही कोणाला बुडवावयाला येतच नाही. त्याच्या श्रवणाने श्रद्धाळू लोक आजपर्यंत किती तरले आणि पुढे किती तरतील हे काही समजत नाही.
श्रीकृष्ण कीर्तीचे तारू, घालिता आटे भवसागरू, तेथे कोरड्या पाऊली उतारू, श्रवणार्थी नरू स्वये लाहे.
श्रीकृष्णाचे कीर्तिरूप तारू भवसागरात घातले की तो आटूनच जातो. तेव्हा श्रवणार्थी मनुष्य जो उतारू तो मग कोरड्या पावलानेच भवसागर पार करून जातो.
जे कृष्ण कीर्ती करीती पठण, त्यांच्या संसारासी पडे शून्य, कीर्तिवंत ते अतिपावन, त्या ते सुरगण वंदिती.
जे कृष्णाची कीर्ती पठण करतात त्यांच्या जन्ममरणरूप संसाराला शून्य पडते. ते अतिपावन आणि कीर्तिमान होतात आणि सुरगण त्यांना वंदन करतात.
आदरे पढता श्रीकृष्ण कीर्ती, पाया लागती चारी मुक्ती, त्याचे निपावन त्रिजगती, परमनिर्वृत्ती हरिनामे.
श्रीकृष्ण कीर्तीचे आदराने पठण केले असता चारही मुक्ती पायी लागतात. त्यांच्या योगाने त्रिभुवन पावन होते. हरिनामाने परमनिर्वृत्ती म्हणजे परमानंद प्राप्त होतो.
श्रीकृष्ण कीर्ती नामाक्षरे, रिघताची श्रवणद्वारे, भीतरील तम एकसरे, निघे बाहेरे गजबजोनी.
श्रीकृष्ण कीर्तीची नामाक्षरे श्रवणद्वारे अंतरात शिरली की अंतःकरणात असलेले सारे अज्ञान एकदम खडबडून बाहेर पडते.
तव कृष्ण कीर्ती कथा गजरी, तमासी ठावो नुरेची बाहेरी, धाकेची निमे सपरिवारी, कृष्ण कीर्ती माझारी परमानंदू.
तसेच कृष्ण कीर्ती कथेच्या गजरामुळे अज्ञानाला बाहेरही कोठे थारा मिळत नाही, तेव्हा ते भीतीने सपरिवार लयाला जाते. कृष्ण कीर्तीमध्ये अशा रीतीने परमानंद प्राप्त होतो.
कृष्ण कीर्ती प्रताप प्रकाशे, संसार कृष्णमय दिसे, कीर्ती कीर्तिमंता ऐसे, दे अनायासे निज सुख.
कृष्ण कीर्ती प्रतापाच्या प्रकाशाने सारा संसार कृष्णमयच दिसू लागतो. त्यामुळे ती कीर्ती त्याला कीर्तिमंतासारखेच अनायासे निजसुख देते.
जो देखिलिया देखणे सरे, जो चाखिलिया चाखणे पुरे, जो ऐकिलिया ऐकणे वोसरे, जो चिंतिता नुरे चित्तवृत्ती.
ज्याला पाहिले असता पाहणे संपते, ज्याला चाखले असता चाखणे पूर्ण होते, ज्याला श्रवण केले असता श्रवण समाप्त होते, ज्याचे चिंतन केले असता चित्तवृत्तीच थिजून जाते.
जासी झालिया भेटी, भेटीसी न पडे तुटी, जासी बोलता गोठी, पडे मिठी परमार्थी.
ज्याची भेट झाली असता भेटीची तूट म्हणून कधी पडतच नाही, ज्याच्याबरोबर बोलले असता परमार्थालाच मिठी पडते.
जासी दिधलिया खेव, खेवाची पुरे हाव, ज्याचे घेताची नाव, नासे सर्व महाभय.
ज्याला आलिंगन दिले असता आलिंगनाची हावच पुरते आणि ज्याचे नाव घेतले असता सारे महाभय नाश पावते.
तो सत्यसंकल्प ईश्वरू, स्वलीला सर्वेश्वरू, स्वपदासी शारंगधरू, अतिसत्वरू निघाला.
असा तो सत्यसंकल्प ईश्वर, तो सर्वेश्वर शारंगधर स्वलीलेने म्हणजे स्वइच्छेने मोठ्या त्वरेने निजधामाला जाण्यास तयार झाला. परीक्षिताने विचारले, भगवन, यदुवंशी तर ब्राह्मण भक्त होते, उदार होते, तसेच वृद्धांची नेहमी सेवा करणारे होते. शिवाय त्यांचे चित्त भगवान श्रीकृष्णांचे ठाई जडलेले होते. असे असता ब्राह्मणांनी त्यांना शाप का दिला?
आदरे पुसे परीक्षिती, यादव विनीत विप्रभक्ती, त्यासी शापू घडे कैशिया रीती, सांगते मजप्रती शुकयोगींद्रा.
तेव्हा परीक्षितीने मोठ्या आदराने विचारले की हे शुकयोगींद्र, यादव हे ब्राह्मण भक्तीत विनम्र होते. असे असता त्यांना शाप कसा झाला ते मला सांगावे.
यादव दाने अतिउदार, राजे होऊनी परमपवित्र, ब्राह्मण सेवे तत्पर, आज्ञाधर कृष्णाचे.
यादव दानशूर होते, राजे असून परमपवित्र होते. ते ब्राह्मणांच्या सेवेत निरंतर तत्पर तसेच कृष्णाचे आज्ञाधारक होते.
यादव सदा कृष्ण योगेसी, नित्य साधू यादवांपासी, तेथेची वसे नारद ऋषी, शापू यादवांसी घडे कैसा.
यादवांना निरंतर कृष्णाचा सहवास असल्याने यादवांजवळ निरंतर साधू संत असत. नारद ऋषी तर तेथे नेहमीच राहत असत. असे असता यादवांना शाप कसा मिळाला?
दक्ष शाप न बाधी कृष्णापासी, म्हणौनी नारद वसे द्वारकेसी, तोची श्रीकृष्ण असता अंगेसी, शापू यादवांसी घडे कैसा.
दक्षाने दिलेला शाप कृष्णापाशी राहिल्याने बाधावयाचा नाही म्हणून नारदही द्वारकेतच राहत होता. मग असा तो श्रीकृष्ण स्वतःच तेथे असता यादवांना शाप कसा झाला? हे विप्रवर, त्या शापाचे कारण काय होते, तसेच त्याचे स्वरूप काय होते? सर्व एकजूट असलेल्या त्यांच्यात फूट कशी पडली, हे सर्व आपण मला सांगावे.
शापासी मूळ मुख्य संतापू, कैसेनी ब्राह्मणा आला कोपू, कोणे परीचा दिधला शापू, संक्षेप रूपू सांगावा.
शापाला मूळ कारण म्हटले म्हणजे संताप. तेव्हा ब्राह्मणांना राग कसा आला, शाप तरी कसला दिला, हे थोडक्यात सांगावे.
यादव समस्त सखे बंधू, यासी प्रतिपाळी स्वये गोविंदू, एकात्मता स्वगोत्र संबंधू, त्यामाजी युद्ध भेदू घडे कैसा.
यादव म्हणजे सगळे भाऊबंद, एकमेकांचे आवडते आणि त्यांचा प्रतिपाळ करणारा खुद्द श्रीकृष्ण, असा त्यांच्यामध्ये ऐक्यभाव आणि सर्वांचा एकच गोतावळा असता त्यांच्यामध्ये असलेली एकी मोडून मारामारी होण्याचा प्रसंग कशाने आला?
आत्मा वै पुत्र नामासी, हे श्रुती प्रमाण सर्वासी, तेथे शापबाधी कृष्णात्मजांसी, केवी आले यासी सत्यत्व.
आत्मा वै पुत्र नामासी, अर्थात आत्माच पुत्र आहे ही श्रुती सर्वांना प्रमाण आहे. असे असता श्रीकृष्णाच्याच मुलांना शाप कसा बाधला? त्या शापाला सत्यत्व तरी कसे आले?
कृष्ण संकल्प कुळनाशन, तोची ब्रह्मशापासी कारण, या लागी बाधक जाण, होय संपूर्ण यादवा.
कुळाचा नाश करावयाचा हा कृष्णाचाच संकल्प, तोच ब्राह्मणांच्या शापास कारण झाला आणि म्हणूनच तो सर्व यादवांना बाधक झाला हे लक्षात ठेव.
सृष्टी सृजी पाळी संहारी, हे कृष्ण संकल्प मात्रे करी, तो यदुकुळ निधान निर्धारी, त्याची अवतार थोरी शुक सांगे.
सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि संहार हे संकल्प मात्रानेच कृष्ण करतो. त्यानेच यादव कुळाचा संहार करण्याचा निश्चय केला असे सांगून त्याच्या अवताराची थोरवी शुक वर्णन करतात. श्री शुक म्हणाले, ज्यामध्ये सर्व सुंदर पदार्थांचा समावेश होता असे शरीर धारण करून श्रीकृष्णांनी पृथ्वीवर कल्याणकारी कर्मे केली. ते उदारकीर्ती पूर्णकाम प्रभू द्वारकाधामात रममाण होऊन राहिले. आता त्यांनी आपल्या कुलाचा नाश करण्याचे ठरवले, कारण पृथ्वीवरील भार उतरवण्याचे एवढेच कार्य आता शिल्लक राहिले होते.
रायासी म्हणे श्री शुकू, करता करविता श्रीकृष्ण एकू, तो शापार्थ आत्यंतिको, आत्मजान अविवेकू उपजवी स्वये.
परीक्षिती राजाला शुकाचार्य म्हणाले, करता करविता काय तो एक श्रीकृष्ण. त्यानेच आपल्या मुलांना शाप मिळावा म्हणून त्यांच्या मनात अत्यंत अविचार उत्पन्न केला.
स्वये जावया निजधामा, थोर आवडी पुरुषोत्तमा, या लागी अवशेष कर्मा, मेघश्यामा लवला हो.
आपण निजधामाला जावे अशी श्रीकृष्णाला उत्कंठा लागून राहिली होती. ह्याकरता बाकी राहिलेले कार्यही लवकर शेवटास नेण्याची त्याला त्वरा झाली.
केव्हा होईल कुलक्षयो, हेची मनी धरी देवो, तो देवाचाची भावो, शापासी पहावो दृढमूळ.
आता आपला कुलक्षय केव्हा होतो हीच देवाच्या मनाला चिंता लागून राहिली. हा देवाचाच हेतू शापाला मुख्य कारण झाला असे समज.
जो कुलक्षयो चिंती, त्या कृष्णाची सुंदर मूर्ती, शुक सांगे परीक्षिती प्रती, स्वानंद स्थिती उल्हासे.
ज्या कृष्णाने कुलक्षयाचा विचार मनात आणला होता त्या कृष्णाच्या सुंदर मूर्तीचे वर्णन मनाच्या उल्हासवृत्तीने परीक्षितीला शुक सांगू लागले.
श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.